नमस्कार, परखड आणि निपक्ष ग्लोबल न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयाच्या ठळक घडामोडी. panchaganganadi ची धोका पातळीकडे वाटचाल, शेळके गल्लीतील कुटुंबांचे स्थलांतर, जिल्ह्यातील सर्व शाळांना सुट्टी जाहीर. ichalkaranji panchaganganadi ची पाणी पातळी सध्या 67.9 फूट इतकी पोहोचली असून इशारा पातळीकडून धोका पातळीकडे वाटचाल करीत आहे. या अनुषंगाने प्रशासनाकडून बाधित नागरिकांचे स्थलांतर करण्याचे काम सुरू आहे. नागरी वस्तीकडे पाणी येऊन पोहोचल्यामुळे शेळके गल्लीतील कुटुंबांचे स्थलांतर करण्यात आले आहे. तसेच नाट्यगृहाच्या मागे जनावरांच्यासाठी उभारण्यात आलेल्या छावणीमध्ये 20 जनावरांचे स्थलांतर करण्यात आले आहे. हवामान खात्याकडून kolhapur जिल्ह्यासाठी देण्यात आलेल्या ऑरेंज अलर्टनुसार जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी 2 दिवस म्हणजेच 26 व 27 जुलै 2024 रोजी जिल्ह्यातील सर्व शाळांना सुट्टी जाहीर केली आहे.